नमस्कार मैत्रिणींनो, अन्नपूर्णा किचनमध्ये आज बनत आहे कोथिंबिरीचा सामोसा. मिनी सामोसा स्नॅक्सचा असा छानसा पदार्थ आता आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य या ठिकाणी बघू. 2 वाट्या इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी मैदा घेतलेला आहे, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून त्यावर तेलाचं मोहन टाकलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा ओवा पण टाकून द्यायचा आहे. आणि आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून घट्टसर पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता हा मी पिठाचा गोळा थोड्या वेळासाठी झाकून ठेवते, तोपर्यंत आपण कोथिंबिरीच्या मसाल्याची तयारी करूया. म्हणजे ह्या सामोस्यासाठी जो काही मसाला लागणार आहे आपला आतमध्ये भरण्यासाठी, तर त्याची तयारी आता करून घेऊया. कोथिंबिरीला मी स्वच्छ निवडलं, धुतलं आणि एका कॉटनच्या कपड्यावर रात्रभर पसरून ठेवले. अशा कोरड्या झालेल्या कोथिंबिरीला छानपैकी बारीक चिरून घ्यायचं. चला तर मग आता मसाल्याची तयारी करू. एका कढईत थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि 3 ते 4 मोठे चमचे तीळ घालायचे. अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा बडीसोप आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करायचं आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि गरम मसाला पाव चमचा. आता हे सगळं मिश्रण परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये चवीपुरती साखर, चवीपुरतं मीठ टाकून वरून कोथिंबीर टाकून एकसारखं हलवत राहायचं आहे. एकसारखं हलवत थोडीशी हे मिश्रण कोरडं होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे. आता हे बऱ्यापैकी सुकलेलं आहे आणि त्यामध्ये आता भाजलेल्या खोबऱ्याचा किस टाकून घेतलेला आहे. बघू शकता, खोबऱ्याच्या किसामुळे खूपच छान स्वाद येतो ह्या मसाल्याला. ह्या मळून ठेवलेल्या पिठाच्या गोळ्यामधले 2 गोळे इतकं मी पीठ घेतलेलं आहे आणि आता त्याचे पातळसर पोळ्या लाटून घेत आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. त्याचा थिकनेस बघू शकता तुम्ही. आणि आता एका बरणीच्या झाकणाने किंवा वाटीने सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे गोल गोल आकाराचे पुऱ्या काढून घेऊ शकता. आणि आता हे काढल्यानंतर एका सर्कलचे 2 भाग करायचे अशा प्रकारे आणि त्याचे परत अजून एक दुमड घालायची, जेणेकरून त्रिकोणी असा सामोसाचा आकार येईल. आणि त्याच्यामध्ये बरोबर आतमध्ये 1 चमचा, छोटा चमचा इतकं सारण बसू शकतं, इतकं ते छोटंसं सामोसा तयार झालेलं आहे. बघू शकता, अगदी थोडंसं सारण घेऊन आत भरायचं आहे. साईडला थोडंसं पाणी लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी ते आपोआप चिकटून जातं. बघू शकता अशा प्रकारे छानसा मिनी समोसा तयार झालेला आहे. अशाच प्रकारचे सगळे सामोसे तयार करून घ्यायचे. आता हे तयार झालेले सामोसे आपण तळून घेऊयात. मीडियम फ्लेमवर अशा प्रकारे तळून घ्यायचे छानसे मिनी सामोसे. गोल्डन कलर येईपर्यंत छानसा सामोसा तांबूस रंगावर तळून झालेला आहे. संध्याकाळी चहाच्या वेळेला किंवा मग मुलांनी जर का आई मला काय तर खायला हवंय असं जर म्हटलं तर मग अशा प्रकारचे पदार्थ आपण रेडी करून ठेवलात. हा साधारण 1 महिना टिकणारा पदार्थ आहे, त्यामुळे केव्हाही तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. तर मैत्रिणींनो, कशी वाटली ही रेसिपी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि जर काही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आरोग्यदायी खा आणि निरोगी राहा.